नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि आज गुरुवार 15 मे 2025 आणि आज माझ्या घरी आहेत या ठिकाणी या देशी झाडांच्या रानभाज्या, पालेभाज्या आणि वनस्पती यांच्या बिया या ठिकाणी संकलन करणं सुरू आहे. आणि आता जे आहे तर हे आपण बघत आहे ते हे हादगा आहे. हादग्याच्या बिया या ठिकाणी मी संकलन केलेल्या आहेत. मित्रांनो, चालता बोलता रस्त्याने मला जी वनस्पतीच्या बिया मिळेल त्या मी या ठिकाणी देशी झाडांचं संकलन करतो आहे आणि या पुढील पिढीला माहिती असावं या उद्देशाने जमा करतो आहे. या गावरान शेवगा आहेत आणि याचे देखील खूप उपयुक्त आहे. या गावरान शेंगाच्या देखील भाजी होती. त्याचबरोबर शेवग्याच्या जे पानं असतात त्याचे देखील खूप भाजी होते आणि खूप छान चांगलं लागते. तसंच या हादग्याच्या शेंगा आणि फुलं दोन्हींची भाजी होती मित्रांनो, खूप चांगलं आहे. तर हे गोकर्ण आहे, याची वनस्पती आहे, खूप उपयुक्त आहे आणि विविध आजारावर याचा उपयोग होतो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर चिंच देखील मी या ठिकाणी आणलेले आहेत आणि पपई असेल, त्याचबरोबर झुंबर जे पिवळं झाड असतं त्याचं देखील आहे. त्याचबरोबर आता जांभूळ या ठिकाणी पिकण्यास सुरुवात झाली आहे. पाऊस पडल्यामुळे जांभूळ पिकते. आता त्याच्या बिया प्लस कडुलिंब आणि पिंपळ आणि वड या च्या कलमा मी आता स्वतः घरी या ठिकाणी पावसाळा सुरू झाल्यानंतर वडाच्या कलमा तयार करून 100 वडाच्या कलमा या ठिकाणी लागवड करणार आहे. त्या देखील मी स्वतः घरी तयार करणार आहे. मित्रांनो, आपण या जूनमध्ये प्रत्येकाने रानभाज्या, देशी झाड्या, पालेभाज्या यांचं आपण स्वतःच्या शेताच्या बांधावर या ठिकाणी लावाव्या, जेणेकरून आपल्याला कुटुंबासाठी वेगवेगळ्या या ठिकाणी पालेभाज्या, रानभाज्या याचे खाण्यासाठी स्वाद मिळेल, आपल्याला दीर्घ आयुष्य मिळेल. आपल्या कुटुंबासाठी पैसा आणि सुख सगळं काही नाही मित्रांनो, त्यांना दीर्घ आयुष्य जगण्यासाठी, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला शुद्ध हवा, ऑक्सिजन, पर्यावरण आणि या ठिकाणी रानभाज्या, विषमुक्त पालेभाज्या, पाणी आणि हे शुद्ध आपल्याला मिळणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण प्रत्येकाने प्रकृती, पर्यावरणाचं जतन करावं आणि सर्वांनी या ठिकाणी हातभार लावला तरच मित्रांनो येऊ शकतं. एकटा व्यक्तीनं हे गोष्टी परिवर्तन होऊ शकत नाही मित्रांनो. तर आपण सर्वांना विनंती करतो, आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या देशी झाडांच्या बिया किंवा काही माहिती असेल तर कृपया मला फोटो टाकावे किंवा माहिती द्यावी. नक्कीच आपल्याला त्याविषयी माहिती देईल आणि त्याचे उपयोग देखील सांगेल. धन्यवाद.